बजेट्स असायचे कायमच्या सारखी की यार महीने में कार्गो के ऊपर सिर्फ दो लाख रुपये खर्चा करना है आणि सगळ्यांनी जर कार्गो केले तर आपल्याला खर्च परवडणार नाही. त्यामुळे ज्यांच्या न्यूज असायच्या ते, ते आम्हाला फोन करायचे की आमचं तरी आमचं तरी कार्गो नाही घ्या, कारण माझी न्यूज लागली पाहिजे आणि आज लागली पाहिजे, उद्या लागली पाहिजे, उद्या सकाळच्या बुलेटिनला जायला पाहिजे, आज नऊच्या बुलेटिनला जायला पाहिजे, प्राईम टाईमला जायला पाहिजे. तर त्या धडपडीत मला कॉल्स यायचे आणि मला त्यांची धडपड जाणवायची की त्यांना का पोचवायचे. मला इनपुट हेडचा फोन यायचा, माझे इनपुट हेड चरणजीत सिंग चरण सिंग होते आणि तर त्यांचा फोन यायचा, उद्या ये कैसे भी निकालना है, अपने को लेना है. ओबी व्हॅन दोनच दोनच ओबी व्हॅन आमच्याकडे, मग त्या फिरत राहायच्या. आज राजस्थानला गेली आहे, आज कुठे दिल्लीमध्ये आहे, आज कुठे मध्य प्रदेशमध्ये गेली आहे, आज नॉयडामध्ये अडकली आहे, एखादी संसद भवनात अडकली आहे, एखादी गेट ऑफ इंडियाला अडकली आहे, कोणाच्या पत्रकार परिषदेत अडकली आहे, असं. त्यामुळे लाईव्ह हा मुद्दाच नसायचा. कोणाला जर त्या त्याच्यामध्ये जर खूप अर्जंट असेल असेल तर रिलायन्स वेबवर्ल्ड म्हणून एक प्रकार आला, जर तिथे जायचे, टेप तिथे प्ले करायची, त्याच्यामधनं Reliance Webworld to Reliance Webworld ती ते फुटेज ट्रान्सफर व्हायचं इन टाईम आणि तिकडनं यायचं. मी टेक्नॉलॉजी नव्हती हे सांगण्याचं कारण हे आहे की आज टेक्नॉलॉजी आहे पण मला पत्रकार दिसत नाही आहेत. माझं म्हणणं आहे, सरांनी मगाशी सांगितलं की आम्ही गटार तुंबलं तर आम्ही फक्त साफ करत नाही, आम्ही त्याचा रिपोर्ट करतो, आम्ही त्याचा पाठपुरावा करून करतो. माझं म्हणणं आहे ते कराच तुम्ही, पण आम्हाला काय गरज आहे आज ना, आम्हाला न्यूजवरती न्यूज देणारे खूप आहेत. गटार तुंबलंय, आज कुशल घरात घेतलं नाही आहे, असे न्यूज देणारे खूप आहेत. आम्हाला ना न्यूजचा आम्हाला पॉईंट ऑफ व्ह्यू कळायला पाहिजे, तुमचं परसेप्शन कळायला हवं आम्हाला, त्याचं त्याच्यामधनं तुम्हाला आम्हाला ना रिसर्च करायला वेळ नाही सामान्य माणसांना. आम्ही पत्रकार किंवा आम्ही जेव्हा न्यूज बघतो आम्हाला इन्फॉर्मेशन हवी असते आणि hundred percent three sixty degree information तुम्ही द्याल त्यावेळेस मला असं वाटतं की ती आमच्यापर्यंत पोचणं पोचवण्याचं जे तुम्ही तुम्ही जेव्हा पत्रकार म्हणून काम करतात तेवढं आमच्यापर्यंत पोचवलं म्हणजे तुम्ही जिंकलात असं मला वाटतं. फक्त तुम्ही एखादी लिंक क्लिक करण्यासाठी जर टॅग टाकत असाल तर मग मजाच नाही. माझं फक्त हेच आहे तुम्हाला म्हणणं, टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे, आज मोबाईलमधनं तुम्ही लाईव्ह टाकू शकता, सर आत्ता करतातही, पण त्याच्यामधनं तुम्ही आमच्यापर्यंत रिसर्च्ड न्यूज नाही पण रिसर्च्ड स्टोरीज ज्या हंड्रेड पर्सेंट रिसर्च असतील तशा स्टोरीज आमच्यापर्यंत पोहोचवल्यात आणि पोहोचवलात तर त्याच्याबद्दल माझं कायम तुम्हाला तुमचा आभार राहील, आभारी राहील मी तुमचा. Thank you so much. Thank you.